प्रेरणा पतसंस्थेच्या नियमबद्ध व शिस्तबद्ध कामकाजामुळेच लोकांचा विश्वास या संस्थेवर टिकून आहे, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे प्रेरणा पतसंस्थेच्या आठव्या शाखेचा शुभारंभ माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ हापसे हे होते. यावेळी विविध मान्यवरांचा प्रेरणा पतसंस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक चेअरमन सुरेश वाबळे यांनी केलंय. उपस्थितांना पतसंस्थेच्या स्थापनेची प्रेरणा, पतसंस्थेची ध्येय धोरणे आणि पारदर्शक व्यवहाराचं महत्त्व याबाबत सविस्तर माहिती दिली. पतसंस्थांच्या विश्वातील अडचणींवर प्रकाश टाकत अनधिकृत संस्था कशा प्रकारे फसवणूक करतात, तसेच व्याजाच्या आमिषामुळे ठेवीदार कसे फसतात याची वास्तववादी मांडणी केली. यावेळी माजी मंत्री तनपुरे यांनी खाजगी सावकारीच्या प्रश्नावर तीव्र भाष्य केलं. आज राही तालुक्यातील खाजगी सावकारी मोठ्या प्रमाणावर फोफावली आहे. त्यांच्या व्याजाचे आकडे ऐकले की कान बधीर होतात. अनेक तरुणांचे संसार उद्ध्वस्त होताना दिसतात. दुर्दैवानं या सावकारांना कडक कारवाई होण्याऐवजी कधीकधी पोलीस ठाण्यातच त्यांना मान सन्मान मिळतो. त्यामुळे या गैरव्यवस्थेला पायबंद बसला पाहिजे, अशी भावना तनपुरेंनी व्यक्त केली आहे. पुढे बोलताना तनपुरे म्हणाले की प्रेरणा पतसंस्थेची 1990 साली एका छोट्या रोपट्यासारखी सुरुवात झालेली ही संस्था आज वटवृक्षाप्रमाणे विस्तारली आहे. ठेवीदारांचा विश्वास संपादन करून संस्थेनं आपल्या कामकाजात पारदर्शकता ठेवली पाहिजे. त्यामुळेच परिसरातील शेतकरी, व्यापारी, लघु उद्योग आणि सर्वसामान्य कुटुंबीय यांच्यासाठी प्रेरणा पतसंस्था हा मोठा आधार ठरत आहे. आगामी काळात 200 कोटी ठेवींचे उद्दिष्ट साध्य करण्याचा संस्थेचा संकल्प असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. पुढील वर्षी या शाखेतून 200 कोटी ठेवींचा टप्पा गाठला जाईल आणि त्याचा थेट फायदा शेतकरी, व्यावसायिक व ग्रामीण भागातील सर्वसामान्यांना होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. शिस्तबद्ध आणि विश्वासार्ह कारभार कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे असल्याचं म्हणालेत. राहुरी तालुक्याचे सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर यांनी अभ्यासपूर्वक मनोगत व्यक्त करत सर्वांची मने जिंकली. यावेळी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, बाळकृष्ण बाणकर, दत्तात्रय अडसुरे, भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर, साई आदर्शचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, त्रिंबकराव हापसे, दत्तात्रय अडसुरे, विठ्ठल मोकाटे, अण्णासाहेब चोथे, सुनील अडसुरे, सुजित वाबळे, रामचंद्र काळे, आबासाहेब वाळुंज, विजय बाणकर, सरपंच सुवर्णा बाणकर आदी उपस्थित होते. प्राचार्य अश्विनी बाणकर, मुख्याध्यापक नानासाहेब जाधव यांचा शिक्षक दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केलंय. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक वेणुनाथ लांबे यांनी मानले.